सकाळ झालेली आहे आणि आज गणपती बाप्पा बसणार आहे आपला मकारात. रेडी आहे मकार, दादाने पूर्ण रेडी केलंय. आणि इथे आता पाहू शकता गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही सजवलेली आहे. कोणी सजवली बाई?
निर्भय दादानी.
कोणी?
निर्भय दादानी.
हो का? बघ लगे मुद्दाम दुसऱ्या का बघतो बघ बाई, कॅमेरा नको यायला तो. बकरी.
बकऱ्या.
तू पादरी.
मस्त कुठे गेली तू?
पादऱ्या.
बकरी चाराची सुरुवात झालेली आहे. नाही, एक एक जेवण बनवतो. आणि यांना काय बोलतात काय रा?
आलूवडी.
आलूवरी का पातोरी?
बघ. मला बोलतो पातोरी बोलायचा.
के बोत्री?
के बोलास तू?
बोत्री बोलले तुला, बोत्री.
स्वतः होत आहे.
पापड बिपड तयार घेतला सगळी जेवल्या पटकन. चला लाईक करो, सबस्क्राईब करो.
जीतबाईचा गणपती बसवायला घेतले.
जवळचं ना वरचं. दिसतो
खोबरा खाला वाटतं, तोंडाला लागले.
कुठं लागले तोंड.
लागले. बहिणी आता शिकवायला घेतले.
दूध दूध दोन पिशव्या आणू दे.
काही जमाना नाही ला म्हणून बाई आता शिकवतो, बसून घेतं काम करून. सामान आणलंय सर्व आता, सामान सगळं आणले.
ह्या दोन काकीशी आले, यांना मदत करायला भाजी मोराला.
अं, असाच म्हणजे मग करा बसवाला आता जाशील.
ऋतू तुला बोलायला गेली ना म्हणजे.
हे बापूस कितीला झोपला पादरे?
गेलतो.
कवा?
बापूस कितीला झोपला?
झोपलाच ना बाप्पा आमच्या रात्रीने.
काय करी होता?
का मका.
झाला की मगर मग गणपती नाही जा पोऱ्या लढतो निसता. जा त्याला तिकडे सोडून ये. हा काय एवढे? काका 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 काका. त्याला का बसाव.
बचा.
नानांच्या आईने दिल्या फुला, दुर्वा. पाहुणे आल्यान, भटजी बुवा आले.
आणि टॅक ना.
किती वाजता? लेट झाला भटजी, पाहुणे एक वाजलं. तुला तुटणारच ना तो.
तिथे बघ, या होता बघ तिथं ब्लेड.
कर पाणी.
ही जे कैची प्लेट काय ओय
तू घालवशील इज्जत माझी आता अख्खी.
झुंबीम कुठे नाही.
काय ए आता पडू त्याच्यात.
पकड.
टोपी द्या की रे घालायला.
टोपीने मी पूजा करतो. दाखल कसा असतो? नम स्मिता
अस्मिन आता
डबल कोण राहिली? आंबू.
भरजीवांची पूजा चालू झालेली आहे आता. बघूया आता. चष्मा काढ चमकत. भरजीला आगाले वाटत.
हा भरजी आले नाही तर दुसरं भरजी आलं. घ्या आता मंत्र वाचा, वाचा मंत्र, चला वाचा मंत्र, चला.
मंत्र बोल त्यांचे.
ना अजित नहीं देखा, अजित बोल रहा है.
त्यांचं काय करायचं?
पूजा चालू आहे आता, भटजी बोलवले.
इंटरनॅशनल भजी आली.
पान सुपारी जाऊ तिथं ठेव नारळ खोबऱ्याची वाटी.
गणगोळी लाव सगळ्यांना कार्याला, नारळाला याला फलाना या पदाच्या फुला ठेव, फलानो ना कार्यावर फुला ठेव, समय फुला ठेव.
ही जे उगलाला
पाणी यायला लागेल ना जरासं.
पाणी आणलाच ना.
करा वेंडला.
ब्रह्मा पदे मातृगणा स्मृता कलशातु सागरात सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद हि अथर्वण अंगे च सरिता सर्वे कलशातु समश्रिता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा.
तिकडे लाव. या, या, या बटन, त्या बटन देवाच्या लाव.
कपाळ तिकडं.
कपाला लाव मग.
थोडासा टिकला लावायचा उगाच.
नारळ ठेवलेला त्याला लाव.
पुरण नारळ त्याला लाव. पाच पाला समयाना लाव.
ना कार्याला लाव.
अं, का- गण लावायचा ना, हळद कुंकू लावायचा.
इथं पाय मोरला आमचा.
ज्योती नमस्ते. श्री दीपदेवताभ्य नमो. सर्व परिचरार्थ गंधतं पुष्पं तुळशीपत्रं समर्पयामि. नमस्करोमि.
नमस्कारो मी हा.
तर ठेव ना घालून जे एकदा असेल तर इकडं दे.
चौसष्ट भजी सांगत नसं हात नाही घालायचं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
नमः. जय जय
आता रुमाल ठेव पाहिजे आता. हा ती घाल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपतये नमः. निर्विघ्नं कुरु.
शेट जोराने आहे.
तुला व्हिडिओ भेटेल ना?
कॉपीराइट मारील ना दिली तर.
श्री सद्गुरु चरण विद्याभ्या नमः. आता श्री गणपती स्तोत्र प्रारंभ. साष्टांग माझे गौरी पुत्रा विनायक भक्तीने स्मरता नित्य आयु कामाच साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगलाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन.
देवाच्या डोक्यावर फुल ठेवायचं.
देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी.
आता बंद आहे गिंबल. बंद गिंबल फिरव. सगळं भाऊ. आत्यार दे. पुत्र अरे हो उठ.
माझे करू दे करू दे. अष्टपुत्र बाबा.
अरे तू पण पाय पड.
आता शानपण नको.
तू पण.
पोट पाया भरली, मोठी पोट पाया भरली.
निर्भय, तू इथे बस ना.
नो दंती प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवा धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम नारायण विद्महे वासुदेवा धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम दैवे ब्राह्मण विद्महे महाशक्तीच धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. ओम महालक्ष्मींच विद्महे विष्णुपत्नी. आता गंध ओला करायचे. पाच बोटं समईला पाच, या दोन्ही समयांना पाच पाच बोटं आणि करायला पाच बोटं लावायचे. कलश मुखे विष्णू कंठे रुद्र समासिता मूल्य तत्र सुत ब्रह्मा मध्ये मातृ सुधा कुक्ष सुसागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदोच यजुर्सामवेद अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा अयांतु देव पूजा ते दुर्दक्ष कारका गंधे समर्पयामि. पुष्प पुष्पमाला समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. बस, त्यांच्या लगेच फुल ठेवून द्या. दुर्वा घ्या, तुळस घ्या त्याच्यामध्ये.
तुला म्हणलं का?
समर्पयामि. दुर्वं पुष्पं समर्पयामि. याच्यात पण दुर्वा घ्या.
प्रिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा.
ओम केशवं राम नारायण दामोदरं वासुदेवं हरिं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदां शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दिव्या दिव्य दीपत्कार कानी कुंडले मोतीहार विराजनो देवां पासी उजेड पर सर्वां पासी.
थांब तिला बोलू दे.
जय जय रघुवीर समर्थ. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्यामला महाराज की जय.
जय बरोबर.
घेतला पहिलाच घरचा दर्शन, निघलो मग पुढं.
थोड्या तुम्ही बी असलं शर्ट आणलं गे या आणलं मॅचिंग.
हार बघायला आलाय होता. तीनशे पाचशे मग पन्नास वाला घ्यायलाच लागेल ना आता. पन्नास वाला. कान कान भराचा काम चालू आहे, कान भराचा. लाईनला लागा. घे आता बंद होणार एक उचलल्याशिवाय. अरे घे. गणपती गॅलरी बसवल जिने हो. त्याला माझा बॅनर नका लावू तरी लावला, ऐकतच नाही. मित्रमंडळच बॅक करीन आपला. हे मोदकांची थालीच जवळ ठेवले आता हिला खायला. कंच बनवले ना तुम्ही पला कंच मोदकांना लिस्टी बी लावले ना आवरातल्या लिस्टी बी शाता जातांशी फ्लॅश लावून.
या निघतान दर्याला.
काही बोलायच्या अगोदरच मी बघत राहतो.
शंभर टक्के.
तीन वाजल्यांना भांडा भांडी चालली यांची.
पैसे गेले इथे.
जिंकल्यान जरी जेलं जिंकले तरी कोण कपला हो आता. प्रत्येकाने पाच पाचशे जिंकले आणि हारलं कोण ना. तुझंच. तुझं किती गेलं?
अडीच अडीच
अडीच हजार ना, अडीचशे
अडीच हजार एक शून्य.
तुम्ही बघू शकता आमची पोरं जागरण करत आली.
भरपूर जागा केले.
लय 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 लांबच्या लांबच्या घोटच्या आली हो.
यो गोष्ट रे.
यो इकडून आली आपल्या क्यावलची आली, क्यावलची.
केवळशी
क्यावलची आली.
जागरणाला. एक गाणी होते.
यो दुबईची आले. ये, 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 ये.
हे एक गाणी होते चांगलं चल.
करत.
बुरे चल वरती आपण.
ये, ये, ये,
कुठं?